नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आर के जी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तरी पण आज झालेला पेपर आपण जिल्हा न्यायालयाचा पाहणार आहोत. फर्स्ट शिफ्ट प्रश्न पहिला प्रश्न पहिला असा आहे मित्रांनो, आंध्र प्रदेशाच्या राज्यपालाचे नाव काय आहे? प्रश्न पहिला, आंध्र प्रदेशाच्या राज्यपालाचे नाव काय आहे? उत्तर आहे मित्रांनो, माजी न्यायमूर्ती एस अब्दुल नजीर यांना आंध्र प्रदेशाचे नवीन राज्यपाल बनवण्यात आले आहे. प्रश्न दुसरा, अखिल भारतीय कबड्डी संघाची स्थापना कधी झाली? प्रश्न दुसरा, अखिल भारतीय कबड्डी स महासंघाची स्थापना कधी झाली? उत्तर आहे मित्रांनो, इसवी सन एकोणीसशे अडतीसपासून हा खेळ भारतात राष्ट्रीय खेळ म्हणून ओळखला जातो आणि एकोणीसशे पन्नासमध्ये अखिल भारतीय कबड्डी संघ स्थापन झाला. प्रश्न तिसरा, कोणत्या संस्थेने हँडबुक प्रसिद्ध केले भारतीय राज्याची आकडेवारी? उत्तर आहे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. प्रश्न चौथा, ऐरावत सुपर कॅम्प्युटर कुठे इन्स्टॉल आहे? प्रश्न चौथा, ऐरावत सुपर कॅम्प्युटर कुठे इन्स्टॉल आहे? उत्तर आहे Pune, C A sorry C D A C. प्रश्न पाचवा, भारतातील सर्वात वेगवान सुपर कॅम्प्युटर कोणता आहे? उत्तर आहे जून दोन हजार तेवीसपर्यंत ऐरावत सुपर कॅम्प्युटर हा भारतातील सर्वात वेगवान सुपर कॅम्प्युटर आहे, ज्याने टॉप पाचशे सुपर कॅम्प्युटरमधील यादीतील जगातील सर्वात वेगवान पंच्याहत्तरवा क्रमांक क्रमांकावर आहे. ऐरावत हे पुण्यातील Centre of Development of Advanced Computer येथे स्थापित करण्यात आलेले आहे. प्रश्न सहावा, एन्जिओस्पर्मची दहा उदाहरणे कोणती? उत्तर आहे तांदूळ, मका आणि गहू यासह धान्य देखील अँजिओस्पर्मचे उदाहरण आहेत. या वनस्पतीमध्ये परागकण प्रक्रिया वाऱ्याद्वारे चालते. अँजिओस्पर्मच्या इतर उदाहरणामध्ये गुलाब, लिली, ब्रो ब्रोकोली, काळे पेटुनिया, वांगी, टोमॅटो, मिरची, मिरी आणि ऊस यांचा समावेश होतो. प्रश्न सातवा, कार्बोदके म्हणजे कोणते पदार्थ? उत्तर आहे वनस्पतीच्या तंतूत भरपूर असणारे सेल्युलोज, धान्य, मुळे व कंदमुळे यातील स्टार्च आणि फुलातील मकरंद, फळे व पुष्कळ वनस्पतीच्या रसात असणारी सुक्रोज ही कार्बोदके उदाहरणे होतात. प्राण्याच्या पेशात, पेशीद्रवात, रक्तात व दुधात शर्करा आणि इतर कार्बोदके असतात.
प्रश्न आठवा, शरीरात कार्बोदके कोडा कोठे आढळतात? उत्तर आहे कार्बोहायड्रेट्स ग्लुकोजसारखे आपल्या रक्तामध्ये आणि आपल्या पेशीमध्ये आढळतात. प्रश्न नववा, कोणते पदार्थ कार्बोदके आहेत? उत्तर आहे कार्बोहायड्रेट हे निरोगी आणि अस अस्वस्थकर अशा दोन्ही प्रकारच्या प खाद्यपदार्थामध्ये आढळतात, जसं की ब्रेड, बीन्स, दूध, पॉपकॉर्न, बटाटे, cookies, spaghetti, soft drinks, corn आणि चेरी पाई यामध्ये कार्बोदके आहेत. प्रश्न दहावा, खान अब्दुल गफ्फार खान यांना भारतरत्न कधी मिळाला? उत्तर आहे एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये त्यांना भारताचा सर्वोच्च नागरिक सन्मान भारतरत्न देण्यात आला. प्रश्न अकरा, खान अब्दुल गफ्फार खान यांना कोणती चळवळ सुरू केली? उत्तर आहे एकोणीसशे एकोणतीसमध्ये ब्रिटिशांविरुद्ध बंड करून खान अब्दुल गफ्फार खान यांना खुदाई खिदमतगार ही अहिंसक वसाहतविरोधी प्रतिकार चळवळ स्थापन केली, ज्याने लोकशाही, धर्मनिरपेक्ष आणि एकसंघ राष्ट्राची मागणी केली होती. प्रश्न बारा, अब्दुल गफ्फार खान कोण होता? उत्तर आहे भारतातील ब्रिटिशांच्या वसाहतवादी राजवटीविरुद्ध लढा देणारे आध्यात्मिक आणि राजकीय नेते होते. प्रश्न तेरा, कोणते महाजनपद सर्वात महत्त्वाचे महाजनपद मानले जात होते? उत्तर आहे मगध. प्रश्न चौदा, कोणते महाजनपद सर्वात महत्त्वाचे महाजनपद मानले जात होते? उत्तर आहे मगध हा महाजनपदापैकी एक प्रमुख आणि समृद्ध होता. प्रश्न पंधरा, प्राचीन भारतात किती महाजनपद होते? उत्तर आहे भगवान बुद्ध सॉरी भगवान गौतम बुद्धांच्या जीवनकाळात सोळा महाजनपदे होते. इसवी सन सातव्या आणि सहाव्या शतकाच्या सुरुवातीस अस्तित्वात होती. प्रश्न पंध सोळा, महाजनपदाची संख्या किती होती? उत्तर आहे तत्कालीन भारतात एकूण सोळा महाजनपदे, काही गणराज्य आणि काही टोळीराज्य होती. प्रश्न सतरा, चार सर्वात शक्तिशाली महाजनपद कोणते होते? उत्तर आहे कौशांबी, वत्स्य, मगध, कोसल आणि अवंती हे काळातील महत्त्वाचे राजकीय महापद महाजनपद होते. प्रश्न अठरा, महाजनपद हा शब्द कशाचे प्रतीक आहे? उत्तर आहे, महाजनपद हे सोळाव्या शतकात उदयास आलेले राज्य व्यवस्थित प्रतिनिधित्व करतात. हे मोठ्या संख्येने ग्रामीण आणि शहरी वसाहतीच्या एकत्रीकरणाचे प्रतीक आहेत. प्रश्न एकोणतीस, इतिहासात महाजन कोण? उत्तर आहे, महाजन आडनाव असलेले लोक व्यापारी होते आणि उच्च होते आणि समाजात त्यांना मानाचे स्थान होते, म्हणूनच त्यांना महाजन किंवा महान लोक म्हणतात. तर आडनावाने महाजन किंवा नसलेले सावकारीत गुंतलेले लोकांना महाजन असे संबोधले जाते. प्रश्न विसावा, आंध्र प्रदेश दोन हजार तेवीसचे नवीन राज्यपाल कोण आहेत? उत्तर आहे, त्यांचे नियुक्तीनंतर श्रीमान न्यायमूर्ती नझीर यांची बारा फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी आंध्र प्रदेशाचे राज्यपाल म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न एकवीस, आंध्र प्रदेशाच्या राज्यपालाचे नाव काय होते? उत्तर आहे एस अब्दुल नझीर. प्रश्न बावीस, भारताच्या पहिल्या महिला राज्यपाल कोण आहेत? उत्तर आहे सरोजिनी नायडू हे आहेत.